नमस्कार. सत्तावीस वर्षानंतर, जवळपास सत्तावीस वर्षानंतर भाजपाला दिल्लीमध्ये सत्ता मिळवता आली. काल विधानसभा निवडणुकीचा निकाल होता. दिल्ली येथील जी विधानसभा निवडणूक पार पडली होती त्याचा निकाल होता आणि दिल्लीला तब्बल सत्तावीस वर्षानंतर घवघवीत यश मिळालेले. जिथे काटेकी टक्कर जिथे काटेकी टक्कर होणार अशी चर्चा सुरू होती माध्यमांमध्ये म्हणा, विविध ठिकाणी काटेकी टक्कर होणार आहे, भाजप आणि आम आदमी पार्टीमध्ये दिल्ली येथील विधानसभा निवडणुकीत काटेकी टक्कर होणार आहे अशी चर्चा होती. परंतु काल निकाल लागला आणि भाजपाने एक हाती सत्ता आणली. भाजपाने अगदी एक हाती सत्ता आणलेली आहे. सत्तर जागेसाठी सत्तर जागेसाठी ही निवडणूक होती. एकाच टप्प्यात ही निवडणूक घेण्यात आलेली आहे आणि तिथे भाजपानं सत्तावीस वर्षानंतर बाजी मारली. दिल्लीमध्ये भाजपाचं वारं एवढं चाललंय, काल जो निकाल लागला त्यानुसार भाजपाचं वारं एवढं चाललंय की स्वतः स्वतः अरविंद केजरीवाल देखील पराभूत झालेले आहेत. स्वतः अरविंद केजरीवाल उभे होते आणि ते सुद्धा पराभूत झालेले आहे. एवढं वारं भाजपाचं होतं. आता त्यांच्यासोबत अरविंद केजरीवाल यांच्यासोबत महत्त्वपूर्ण जे नेते मनीष सिसोदिया व तसेच सत्येंद्र जैन हे सुद्धा पराभूत झालेले आहेत. हे दोन महत्त्वाचे नेते सुद्धा, आम आदमी पार्टीतील महत्त्वाचे नेते सुद्धा पराभूत झालेले आहेत. आता दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीचा जो निकाल आहे तो आपण एकदा आकडेवारीत एकदा आकडेवारीत बघूया, स्पष्ट कळेलच आपल्याला. तर आकडेवारीत जर आपण पाहिलं तर एकूण सत्तर जागा यासाठी ही निवडणूक झाली, एकाच टप्प्यात ही निवडणूक झालेली आहे. आता यामध्ये जर आपण निकाल पाहिला तर भाजप भाजपच्या अठ्ठेचाळीस जागा निवडून आलेल्या आहे. सत्तर जागेपैकी अठ्ठेचाळीस जागा भाजपच्या निवडून आलेल्या आहेत व तसेच आम आदमी पार्टीच्या आम आदमी पार्टीच्या बावीस एकूण बावीस जागा निवडून आलेल्या आहेत. मागील आकडेवारी जर आपण पाहिली तर त्यानुसार तर आम आदमी पार्टीचा आकडा घसरलेला तर नक्कीच आहे आणि काँग्रेस शून्य. बहुमताचा आकडा बहुमताचा आकडा हा छत्तीस आहे. तर इथे हे स्पष्ट झालं की भाजपला भाजपला बहुमत मिळालेलं आहे, एक हाती बहुमत, स्पष्टपणे एक हाती बहुमत मिळालेलं आहे. छत्तीसचा हा बहुमती आकडा होता आणि भाजपच्या अठ्ठेचाळीस जागा निवडून आलेल्या आहे. आता आम आदमी पार्टीच्या पराभवाची वेगवेगळी कारणं सध्या समोर येत आहे. जो पराभव झालेला आहे त्याची वेगवेगळी कारणं सध्या समोर येत आहे. स्वतः अरविंद केजरीवाल पराभवानंतर स्वतः अरविंद केजरीवाल यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, जनतेचा जो काही निर्णय आहे तो आम्ही विनम्रपणे स्वीकार करत आहोत. मी भाजपला या विजयाबद्दल अभिनंदन, शुभेच्छा देतो. मी अपेक्षा करतो ज्या आशेने भाजपाला जनतेने बहुमत दिलं आहे त्या सर्व आशेवर भाजप यशस्वी ठरेल. तर पराभवानंतर अरविंद केजरीवाल यांनी ही प्रतिक्रिया दिली. आता या निवडणुकीच्या निकालानंतर एक अजून एक महत्त्वाची गोष्ट स्पष्ट झाली. एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे काँग्रेसला काँग्रेसला तिसऱ्यांदा एकही जागा निवडून आणता आलेली नाही. तिसऱ्यांदा, सलग तिसऱ्यांदा त्यांची एकही जागा, काँग्रेसची एकही जागा दिल्लीमध्ये, दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये एकही जागा निवडून आणता आलेली नाही. शून्य, त्यांची आकडेवारी शून्य आहे.
ही अत्यंत महत्त्वाची विचार करणारी गोष्ट आहे. आता यातील वेगवेगळी कारणं नक्कीच समोर येतील, परंतु ही देखील विचार करणारी गोष्ट आहे. आणि याचा किती किती प्रभाव आणि याचा किती प्रमाणात इंडिया गठबंधनवर प्रभाव पडतो हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. हा जो निकाल लागलेला आहे याचा परिणाम इंडिया गठबंधनवर होणार का हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. भाजप स्वतः अडुसष्ट जागेवर उभं होतं, सत्तर जागेपैकी अडुसष्ट जागेवर भाजप उभं होतं आणि दोन त्यांनी मित्रपक्षासाठी, युतीतील मित्रपक्षासाठी ही जागा सोडलेली होती. तर त्यापैकी जर आपण पाहिलं तर सत्तर जागेपैकी अठ्ठेचाळीस जागा त्यांच्या निवडून आलेल्या आहेत. तर भरपूर मोठ्या प्रमाणात भाजपला दिल्लीमध्ये यश मिळालेलं आहे आपण असं म्हणू शकतो. यात महत्त्वाचा एक विषय येतो तो एक्झिट पोलचा. तर बरेच एक्झिट पोल इथे चांगल्या प्रमाणात यशस्वी झाले असं आपण म्हणू शकतो. जिथे काटेकी टक्कर म्हणत होते तिथे एकतर्फी झालेलं आहे, परंतु बऱ्याच ठिकाणी सांगण्यात आलं होतं की भाजप भाजपची सत्ता येणारच. तर एक्झिट पोल सुद्धा काही प्रमाणात आपण म्हणू शकतो की यशस्वी ठरले. तर या व्हिडिओचा शेवट हाच राहील की दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. काल आठ फेब्रुवारी रोजी निकाल लागला, भाजपची सत्ता आलेली आहे, अठ्ठेचाळीस जागा त्यांच्या निवडून आलेल्या आहे, केजरीवाल यांचा पराभव झालेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं, arvind kejriwal यांच्या पराभवाची मुख्य कारणे काय असतील? याचा परिणाम, या निवडणुकीचा परिणाम, या पराभवाचा परिणाम काँग्रेस असो, आम आदमी पार्टी असो, याचा परिणाम इंडिया गठबंधनवर होणार का? कमेंट करून नक्की सांगा, कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.